नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी.आर snake venom rapid test kit एकल स्रोत पद्धतीने खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा एक अत्यंत महत्त्वाचा जी.आर पाहणार आहोत. नेमके जी.आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात राज्यातील आरोग्य संस्थांकरिता snake venom rapid test kit एकल स्रोत पद्धतीने खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सन 2025 ते 26 हे जे काही आर्थिक वर्ष आहेत, या आर्थिक वर्षामध्ये राज्यातील आरोग्य संस्थांकरिता जे काही snake venom rapid test kit जी काही आहे ती खरेदी तसेच निधी उपलब्ध करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. नेमकी कुठल्या कुठल्या जिल्ह्यांसाठी आलेली आहे हे सर्व आपण समोर पाहूयात. सदरचा शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की प्रशासकीय मान्यता 1225/ प्रत क्रमांक 239/ खरेदी कक्ष असा आहे. आपण या ठिकाणी जी.आर दिनांक पाहू शकता की 3 डिसेंबर 2025चा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी.आर आहे आणि याबद्दलची जी काही सविस्तर अपडेट आहे ती आता आपण सर्व समोर जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम प्रस्तावना पाहूयात. यामध्ये प्रस्तावना, स्नेक वेनम रॅपिड टेस्ट किटचा वापर सर्पदंश झाल्यावर सदर दंश विषारी सर्पाचा आहे किंवा कसे याबाबतची ओळख करण्याकरिता करण्यात येणार आहे. सदर स्नेक वेनम रॅपिड टेस्ट किटचा वापर केल्यामुळे सर्पदंशाच्या उपचाराकरिता येणाऱ्या रुग्णांच्या प्राथमिक तपासणीकरिता व रोगाच्या दृष्टीने सदर snake venom rapid test kit अत्यावश्यक आहे. त्यामुळे अँटी स्नेक वेनमचा होणारा अनावश्यक वापर टाळता येणार असल्यामुळे वाचा क्रमांक 03 येथील शासनाच्या दिनांक 18/9/2025 रोजीच्या पत्रान्वये snake venom rapid test kit याबाबतचा समावेश राज्यस्तरीय प्रयोगशाळा साहित्य सूचीमध्ये करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने सहसंचालक आरोग्य सेवा खरेदी कक्ष मुंबई यांनी वाचा येथील अनुक्रमांक 4 येथील दिनांक 14/11/2025च्या पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावानुसार सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ सर्व आरोग्य संस्थांकरिता प्रति नग रुपये 557.50 याप्रमाणे एकूण 1,10,213 snake venom rapid test kit हे एकल स्रोत पद्धतीने थेट स्वरूपात खरेदी खरेदीची प्रक्रिया राबविण्याकरिता लेखाशीर्ष 2210 K061 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर अनिवार्य या उद्दिष्टाअंतर्गत रुपये 6,14,43,748 फक्त इतक्या खर्चास प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमधला जो काही शासन निर्णय आहे तो सर्व आपण आता समजून घेऊयात. शासन निर्णय: वर नमूद केलेली वस्तुस्थिती विचारात घेता सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ सर्व आरोग्य संस्थांकरिता प्रतिनग रुपये 557.50 याप्रमाणे एकूण 1,10,213 स्नेक वेनम रॅपिड टेस्ट किटची एकस्रोत पद्धतीने थेट स्वरूपात खरेदी करण्यासाठी खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. राज्यातील आरोग्य संस्थांना 34 जिल्ह्यांकरिता प्रति नग 557 याप्रमाणे एकूण 1,10,00,213 स्नेक वेनम रॅपिड टेस्ट किटची एकस्रोत पद्धतीने थेट स्वरूपात खरेदी करण्यास तसेच त्यासाठी रुपये 6,14,43,748 फक्त इतक्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, वेनम रॅपिड टेस्ट किट ही जी काही आहे, हिची जी काही प्रतिनग जी काही किंमत आहे ती म्हणजे की 557.50 रुपये एवढी जी काही. यानुसार जे काही एकूण किट जे काही खरेदी करण्यात येणार आहे त्या म्हणजे की 1,10,213 एवढे जे काही snake venom rapid test kit ह्या खरेदी केल्या जाणार आहे आणि यासाठी जो काही एकूण खर्च जो काही येणार आहे तो म्हणजे की 6,14,43,748 रुपये एवढा जो काही निधी आहे तो खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी.आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही सविस्तर PDF आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यामध्ये तुम्हाला सविस्तर जी.आर हा पाहता येईल. त्यामध्ये कुठल्या जिल्ह्यासाठी किती निधी हा वितरित केला जाणार आहे तेही त्या ठिकाणी दिलेले आहे, ते तुम्ही त्या ठिकाणून डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी.आर घेऊन. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी.आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.